हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी कोल्हापूरला गेलो होतो खरेदीसाठी, माल खरेदीला. तर तिथलं हे दुकान आहे ज्या जिथे मी खरेदी करतो आणि तुम्ही बघू शकता किती मोठं दुकान आणि किती मोठं शोरूम आहे हे. अगदी नजर पोचत नाही इथपर्यंत ते दुकान मोठं आहे. आणि इथे हर प्रकारच्या वस्तू म्हणजे बॅगांच्या ज्या वस्तू आहेत सगळ्या प्रकारच्या बॅगा, पाकिटं, पर्स, पिशव्या हर प्रकारच्या इथे मिळ मिळतात आणि सगळं होलसेल दुकान आहे. हे दुकान रिटेल नाही आहे, होलसेल दुकान आहे. इथे सिंगल वस्तू मिळत नाही. इथे सहा पीस, एक डझन, डझनच्या पुढेच वस्तू घ्यायला लागतात. तर तुम्ही बघू शकता किती मोठं दुकान आहे आणि प्रत्येक वेळेला मी याच दुकानातून खरेदी करतो. हे शोरूम कोल्हापूरला आहे. कोल्हापूरला आम्ही होलसेल दुकान आहे, तिथेच खरेदीला जातो प्रत्येक वेळेला. आणि मी सुद्धा कोल्हापूरला खरेदीला गेलो होतो, तर तिथला हा व्हिडिओ मी काढून घेतला होता तुम्हाला दाखवण्यासाठी. आणि हे बघू शकता तुम्ही, इथे मी सगळं सामान घेतलं आहे आमच्या आपल्या दुकानात विकायला. जे जे काही पाहिजे होतं ते, जे काही कटवान झाले होते ते सगळं मी काढलेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आणि त्या शाम सामानाचा हिशोब चालला आहे आता. तर पॉकेटं, वेगवेगळ्या प्रकारच्या पिशव्या, पर्स, छोटी पॉकेटं, मोठी पॉकेटं, जेंट्स पॉकेटं, असे सगळ्या प्रकारच्या बॅगेन बॅगांचे जे आयटम असतात ते या दुकानामध्ये मिळतात. सगळ्या प्रकारचे मिळतात, कुठले नाही असे नाही, कारण दुकानच किती मोठं आहे ते बघू शकताय तुम्ही. आणि किती माल गच्च भरलेला आहे. आणि हे असेच तीन मज मजले वरती आहेत अजून, एवढेच मोठे तीन मजले वरती आहेत याच्या. त्याचा व्हिडिओ मी काय काढायला मला मिळालेला नाही, त्याच्यामुळे हा खालच्या फ्लोअरचा मी व्हिडिओ काढलेला आहे. किती मोठा आहे बघा शोरूम. आणि असेच तीन मजले याच्यावरती आहेत आणि त्याच्यामध्ये पण मध्ये सुद्धा असाच भरगच्च माल भरलेला आहे. नेक्स्ट टाईला टाईमला मी जेव्हा जाईन तेव्हा तुम्हाला सगळा व्हिडिओ काढून दाखवेन, कारण मला जास्त वेळ नव्हता या वेळेला. दुसऱ्या दुकानांमध्ये पण जायचं होतं आणि बाकीच्या दुकानामध्ये पण मी खरेदी केले, पण त्या दुकानाचा पण मला व्हिडिओ काढायला मिळाला नाही व्यवस्थित, गर्दी असल्यामुळे. या दुकानामध्ये जरा कमी गर्दी आहे, त्याच्यामुळे मला व्हिडिओ काढायला मिळाला आहे. तर केवढं मोठं दुकान आहे तुम्ही बघू शकता. आणि खरेदी करायला पण जरा बरं वाटतं इथे. एक्सप्रेस जागासुद्धा आहे आणि खूप अवाढव्य दुकान आहे. आणि मी सुद्धा बसलो इथे दुकानामध्ये. माझ्या पाठीमागे सुद्धा कसं गच्च माल सगळा भरलेला आहे, बघू शकता तुम्ही. रुमालांचा रुमाल वगैरे, टॉवेल, पट्टे सगळंच. आणि एवढं मस्त दुकान आहे, बघायला सुद्धा खूप छान वाटतंय.
तर माझा माल काढून झाला होता आणि नुकताच मी ते बसलो होतो, तर म्हटलं व्हिडिओ काढून घेऊया. तर मित्रांनो, मी कोल्हापुरातून आलेलो आणि ह्या आता माझ्या दुकानाचा व्हिडिओ आहे. फायनली तो माल पार्सल माझा आलेला आहे दुकानामध्ये, तुम्ही बघू शकताय. आणि सगळं खोलायचं बाकी राहिलं आहे, बघू शकता तुम्ही पट्टे वगैरे सगळे पॉकेटं, पर्स, पिशव्या सगळ्या प्रकारचे आयटम मी त्या दुकानातून आणलेले आहेत, जे तुम्हाला मी आता दाखवलं ते. तर व्हिडिओ मित्रांनो पूर्णपणे बघा, स्किप न करता, आणि नक्की कमेंट करा व्हिडिओला कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ, आणि ते दुकान कसं वाटलं ते पण कमेंट करा. एवढं मोठं दुकान तुम्ही पाहिलं आहे का कुठे, ते मला कमेंट करून प्लीज सांगा. आणि हे पार्सल तुम्ही बघू शकता, हे सगळं मला खोलायचं आहे आता आणि भरपूर काम बाकी पण आहे. आणि मित्रांनो, दोन तीन दिवस मी लाईव्हला पण आलो नव्हतो, कारण कोल्हापूरला खरेदीसाठी पण गेलो होतो आणि त्याच्यानंतरसुद्धा कामं खूप होती आणि आतासुद्धा कामं खूप आहेत. हे पार्सल सगळं खोलायचं आहे, सगळं माल व्यवस्थित लावायचा आहे, सेट करायचा आहे. तर हे सगळं पार्सल मी आता खोलून घेणार आहे आणि दाखवणार आहे मित्रांनो काय काय आणलं आहे ते. मी आधी सगळा माल व्यवस्थित ओतून घेतो खाली पार्सल. तर मित्रांनो, पार्सल मी सगळं काढून घेतलेलं आहे, माल सगळा पार्सलमधला पिशवीमधला आणि असं खाली ठेवलेला आहे. हा बारण्यांचे जे हे जे आयटम आहेत ना, हे ड्रॉवर वगैरे, हे मी दुसऱ्या दुकानातून घेतलेले आहेत. जे तुम्हाला मी दुकान दाखवलं तिथे फक्त बॅगा मिळतात आणि हे जे आयटम आहे ते मी दुसऱ्या दुकानात, ते पण दुकान खूप मोठं आहे, खूप म्हणजे खूपच मोठं आहे ते सुद्धा प्लास्टिक सामानाचं. पण तिथे गर्दी खूप असल्यामुळे मला तेवढा वेळ मिळाला नाही व्हिडिओ काढायला. तर पटापट मी मला जे हवं होतं ते घेतलं प्लास्टिकचं सामान आणि तिथून सटकलो. पण ह्या ज्या बॅगा वगैरे आहेत ते मी तुम्हाला जे दुकान आता दाखवलं होतं एवढं मोठं शोरूम, तिथून हे मी घेतलेलं आहे सगळं, बघू शकताय. खूप मस्त वेगवेगळ्या प्रकारच्या पर्स. आणि आमची आता संक्रांतीची यात्रा पण येते, तर त्याच्यासाठी सुद्धा मी पर्स थोड्या विकायसाठी काढलेल्या आहेत. म्हणजे हे सगळं दुकानासाठीच काढलं आहे, पण त्याच्यातलंच थोडं यात्रेला पण घेऊन जातो आम्ही. वेगवेगळ्या पर्स पॉकेट तुम्ही बघू शकता कशी आहेत ती. तर हे सगळं सामान मी आता काढून घेतलं आहे बाहेर आणि व्यवस्थित लावायचं पण आहे. ही वन साईड पर्स आहे लेडीज, नवीनच आले, मनी असं लिहिलं आहे वरती. दिसायला पण किती ॲक्टिव्ह वाटते बघा. जाड पट्ट्याची पर्स आहे, नवीन आता नवीन प्रकारच्या आल्या आहेत या. तर मी असं सगळं सामान हे असं काढून ठेवलं आहे, तर व्यवस्थित लावायचं आहे मांडण्यांमध्ये, कपाटांमध्ये. हे जे प्लास्टिक सामान आहे ते मी दुसऱ्या दुकानातून घेतलं आहे मित्रांनो. ते दुकानसुद्धा खूपच मोठं आहे. नेक्स्ट टाईमला जेव्हा मी जाईन तेव्हा नक्की व्हिडिओ काढून तुम्हाला दाखवीन त्या दुकानाचं पण. आता मला वेळ कमी होता त्याच्यामुळे सगळं हे करायला भेटलं नाही व्हिडिओ वगैरे, पण मला जेवढं जमला तेवढा मी व्हिडिओ काढला.
तिथेसुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे आयटम मिळतात. म्हणजे एवढं माणूस पागल होईल तिथे गेल्यावर, एवढे वेगवेगळ्या प्रकारचे आयटम बघून खरंच पागल व्हायला होतं. तिथे एवढं मोठं दुकान आहे ते. हे घेऊ की ते घेऊ असं वाटतं तिथं गेल्यावरती. तसे वेगवेगळे आयटम मी आणलेले आहेत. हे काय मी सगळं तुम्हाला दाखवलेलं आहे, याच्या अगोदरसुद्धा आणलेलं होतं, तरी पण म्हटलं व्हिडिओ काढून दाखवावं. हे कॉर्नर आहेत, आपण घरामध्ये लावतो ते कोपऱ्यामध्ये ते कॉर्नर. बॅगा आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या, पिशव्या आहेत. हे सगळं त्याच दुकानातून मी घेतलेलं आहे, शोरूममधून. आणि सगळं होलसेल होलसेलनीच मिळते तिथे. तुम्ही म्हणाल तिथे गेल्यावर एक वस्तू घेईन, दोन वस्तू मिळतील, तर तसं नाही आहे. रिटेल अजिबात नाही आहे तिथे, सगळं होलसेलनी सामान मिळतं. तुम्हाला घ्यायचं झालं तर सहा पीस किंवा बारा पीस असे घ्यावे लागतील, दोन किंवा तीन तिथे देत नाही आहेत. आपल्याला पाहिजे तशी व्हरायटी, पाहिजे तसा माल, पाहिजे तसे कलर तिथे बघायला मिळतात. आणि मी एकटाच खरेदीला गेलो होतो, त्याच्यामुळे मला व्हिडिओ आणि माल काढणं हे एकाच वेळेला जमलं नाही. मला जसं जमलं तेवढं मी काढलं आहे. आणि हा जो वेळ इकडचा जो व्हिडिओ काढतो आहे मी माझ्या दुकानातून काढतो आहे. हे सगळं पार्सल आलं आहे ते व्यवस्थित मी लावून घेतलेलं आहे. म्हणजे अजून मांडण्यांमध्ये कपाटांमध्ये लावायचं आहे, पण मी असा व्य बाहेर काढून घेतलं आहे सगळ्या वस्तू लिस्टमध्ये यादीमध्ये चेक करण्यासाठी. वेगवेगळ्या प्रकारच्या पर्स आहेत, बघू शकताय तुम्ही. पाऊच आहेत चांगल्यातले, रुमाल्स आहेत. हे जेंट्स पर्स वगैरे आहे, भारीतली जेंट्स पर्स आहे, बघू शकता तुम्ही. दुकानामध्ये विकायसाठी आणलेली आहेत त्या, चांगल्यातली आहे क्वालिटी. ह्या पण जेंट्स जेंट्स पर्सच आहेत, जेंट्स पॉकेट बटनावाले आहेत ही, ही पण चांगली आहेत. पण ती जी बॉक्समधली आहेत ती त्याच्यापेक्षा चांगली आहेत. ह्या हँड पर्स आहेत, वन साईड पर्स आहेत. खूप वेगवेगळे आयटम तिथे मिळतात. खूप म्हणजे खूप मोठं दुकान आहे ते, तुम्हाला बघून समजलंच असेल. आणि किती गच्च माल पूर्ण सगळा भरलेला असतो तिथे. तर मित्रांनो अशा प्रकारे सगळं व्यवस्थित मी काढून घेतलं आहे. आता हे सगळं मी मांडण्यांमध्ये लावणार आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की मला कमेंट करून सांगा मित्रांनो. आणि व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा व्हिडिओला, आणि पूर्णपणे व्हिडिओ नक्की बघा, नक्कीच आवडेल तुम्हाला.
नक्की कमेंट करून मला सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तो, आणि ते दुकान तुम्हाला कसं वाटलं ते नक्की कमेंट करून सांगा एवढं मोठं. आणि असेच मी नवनवीन व्हिडिओ तुम्हाला दाखवत जाईन, मला जसा वेळ मिळेल तसे. कोकणातले पण व्हिडिओ मी, मला बाहेर जायला वेळ मिळत नाही म्हणून मला काढायला मिळत नाही ते व्हिडिओ मित्रांनो, पण मी नक्कीच प्रयत्न करीन आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला दाखवत जाईन. नक्कीच पूर्णपणे बघा आणि कमेंट करून सांगा मला तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तो. आणि शॉर्ट व्हिडिओ पण बघा माझे जाऊन. भेटूया आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.